तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये पूरधोका कायम. जळगाव जामोद शहरातून सातपुडा पर्वतरांगातून वाहत येणारी पद्मावती लेंडी नदी जळगाव बुद्रुक व जळगाव खुर्द या दोन गावांच्या मधून प्रवाहित होते. 2020 ते 2022 दरम्यान येथे ढगफुटी स्वरूपाचा मुसळधार पाऊस झाल्याने नदीला मोठा पूर आला होता. यावेळी घोटाळा धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे पाणी तलापुरा, वायली बेस, खेरडा परिसरात शिरले आणि गावभर हाहाकार माजला. मागील पूर अनुभव अजूनही ताजा. त्या पूर परिस्थितीत अनेक घरांमधील सामान वाहून गेले होते. पुलाचे बांधकाम झाले असले तरी कमी उंचीमुळे पाणी लवकर निघून जात नाही. त्यामुळे जास्त पाऊस झाला की पाणी साचते. विशेष म्हणजे मागील आपत्तीच्या वेळी जगदंबा मंदिर, तलापुरा, तटीपुरा आणि पिंजरीपुरा या भागात पाणी शिरले होते. तज्ज्ञांच्या मते पुन्हा ढगफुटी झाली तर कमी उंच पुलामुळे ताटीपुरा, वायली वेस्ट आणि अन्य वस्ती भागात पाणी शिरण्याची शक्यता कायम आहे. नगरपरिषदेकडे गंभीर दुर्लक्ष. स्थानिक नागरिकांच्या मते नगरपरिषदेकडून पुलाजवळील एरंडीची मोठमोठी झाडे काढण्यात आलेली नाही. या झाडांचा अडथळा पावसाच्या वेळी नदीच्या प्रवाहात अडथळा निर्माण करू शकतो. निष्क्रिय सीओ, शाखा अभियंता आणि आरोग्य निरीक्षक यांनी ही झाडे तोडण्यासाठी कोणतीही कार्यवाही केलेली नसल्याचा आरोप होत आहे. नदीला पूर आला तर ही झाडे वाहून पुलाखाली अडकून टायपिंग ब्लॉक करू शकतात. यामुळे पाणी एका ठिकाणी जमा होऊन संपूर्ण परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण होईल. तलापुरा, ताटीपुरा आणि वायली बेस भागात पाणी घुसल्यास मोठ्या प्रमाणात हानी होण्याचा धोका आहे. नागरिकांची मागणी, तात्काळ उपाययोजना. नागरिकांनी नगरपरिषदेकडे मागणी केली आहे की पावसाळ्याच्या आधी पुलाजवळील सर्व मोठी झाडे तोडावीत आणि नदीपात्रातील अडथळे दूर करावेत. तसेच पुलाची उंची वाढवण्याचा आणि पाण्याचा प्रवाह मोकळा करण्याचा कायमस्वरूपी उपाय शोधावा. मागील पुराच्या अनुभवावरून स्पष्ट होते की वेळीच उपायन केल्यास परिस्थिती गंभीर होऊ शकते. पावसाच्या दिवसात विशेष सतर्कता, पूरनियंत्रण पथकांची नियुक्ती आणि नदीकाठच्या लोकांना आधीच इशारे देणे आवश्यक आहे. निष्काळजीपणाची किंमत मोठी ठरू शकते. जळगाव जामोद परिसरातील पूरधोका टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे.
अन्यथा कमी उंच पूल, मोठमोठी अडथळादायक झाडे आणि नगरपरिषदेच्या निष्क्रियतेमुळे पुन्हा एकदा गावांना मोठ्या संकटाला सामोरे जावे लागेल. नागरिकांचा इशारा स्पष्ट आहे, आता कार्यवाही न केल्यास येणारा पूर प्रशासनाला जबाबदार धरण्यात येईल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.